Hello बालमित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत blends. काय शिकणार आहोत? blends. चला तर शिकूया. बघा, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय शिकवलं होतं की फॉर एक्झाम्पल I असेल, एस असेल आणि एच असेल. आपण आयला म्हणायचो ई, याला म्हणायचो स आणि याला म्हणायचो ह, बरोबर? बट आता जेव्हाही स्पेलिंगमध्ये हा I, S आणि एच हे सोबत आले, I S H हे सोबत आले, तर यांचा तिघांचा मिळून उच्चार होतो ईश. काय होतो? ईश. बघा, I S H हे सोबत आले की त्यांना काय म्हणायचं? ईश. फॉर एक्झाम्पल हे बघा, ड ईश डिश. कळतंय? ड ईश डिश. फ ईश फिश. समजलं? मग काय की जेव्हाही हे तिघ स्पेलिंगमध्ये सोबत येतील त्यावेळेस त्याचा उच्चार आपल्याला काय काढायचा आहे? ईश असा काढायचा आहे. बस, फक्त सर ईशच आहे का? नाही. नेक्स्ट स्लाइड बघा. आता आहे I M E, याला म्हणायचं आईम. याला काय म्हणायचं? आईम. जेव्हाही स्पेलिंगमध्ये हे तिघही एकत्र आले त्यावेळेस त्याला काय म्हणायचं? आईम असं म्हणायचं. मग उदाहरण बघा, ट आईम टाइम. ठीक आहे. ल I'm lime. Okay, next. आता बघा बेटा, I L E याला म्हणायचं आईल. काय म्हणायचं? आईल. बघा स्पेलिंगमध्ये कसं येईल, फ आणि आईल, फाईल. कळतंय? फ आईल फाईल. पुढचं बघा, प आईल पाईल. क्लिअर? जेव्हाही हे तिघ काय आले पाहिजे? सोबत आले पाहिजे स्पेलिंगमध्ये. जेव्हाही हे स्पेलिंगमध्ये सोबत आले तर त्याचा उच्चार काय होईल? आईल असा होईल. ओके, नेक्स्ट बघा, हा I D E सोबत आले, काय म्हणणार याला? आईड. काय म्हणणार? आईड. मग स्पेलिंगमध्ये बघा, ह आईड हाईड. कळतंय? ह आईड हाईड. पुढचा बघा, स आईड साईड. ओके,